lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, जीवाला सगळेजण घरी घेऊन आलेले असतात. त्यानंतर नंदिनी घडलेले इन्सिडन्स मानिनीला सांगत असते, कारण मानिनीने जीवाचं रक्षण आगीपासून करण्यासाठी नंदिनीला सांगितलेलं असतं, याच्यावरती लक्ष ठेव. त्यानंतर नंदिनी म्हणते की आपलं बोलणं झालं ना तेव्हापासून मी यांच्यावरती बारीक लक्ष ठेवून होते असं नंदिनी सांगत असते. त्यानंतर अचानक ते आगीजवळ दिसले आणि ते जळकं लाकूड उचलून असं नंदिनी सांगू लागते. इतक्यात नंदिनी थांबते, तर काव्या देखील घाबरलेली असते. आता पुढे नंदिनीला मानिनी विचारते, जळकं लाकूड काय, आग काय, उचलून काय? त्यानंतर मानिनीचे जे प्रश्न सुरू होतात. आता मानिनी खूपच चिडलेली असते, कारण मानिनीने नंदिनीला जीवाचं रक्षण करण्यासाठी आगीपासून सावधान राहा असं सांगितलेलं असतं आणि मानिनीला आता खूप राग आलेला असतो नंदिनीचा. त्यामुळे नंदिनीला ती जीवाच्या रूममध्येच येऊ देत नाही. जीवा मात्र बेडवरती पडलेला असतो, तो बेशुद्ध अवस्थेमध्ये असतो आणि नंदिनी त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करते, परंतु मानिनी म्हणते, हे बघ, याद राख, इथून पुढे माझ्या मुलाच्या आसपासही तू भटकायचं नाही आहे. जे काही झालं आहे ना ते सगळं काही तुझ्यामुळं झालेलं आहे. या सर्व गोष्टींना तू रिस्पॉन्सिबल आहेस. माझ्या मुलापासून लांब राहायचं. जीवा जोपर्यंत शुद्धीवर येत नाही ना तोपर्यंत तू त्याच्याजवळही फिरकायचं नाही असं म्हणून नंदिनीला रूमच्या बाहेर काढलेलं असतं. नंदिनी खूप रडत असते आणि मानिनीचा नंदिनीबद्दल गैरसमज झालेला असतो. तर अशाच जीवाला शुद्ध कधी येणार आहे आणि जीवा जीवा आणि नंदिनी यांची भेट होणार आहे का? तर येणाऱ्या रंजकदार एपिसोडसाठी आपल्या चॅनेलसोबत कनेक्टेड राहा. वेळोवेळी या मालिकेचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. व्हिडिओ जर आवडले असतील तर लाईक्स आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.